नमस्कार मित्रांनो, सफर गाय बैल म्हैस बाजाराची या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. मी मिलिंद गवळी. आज दिनांक आठ ऑगस्ट गुरुवार रोजी छावणी संभाजीनगर येथील म्हैस बाजारात आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, सध्या म्हशी जो मोठ्या प्रमाणात येत आहे बाजारामध्ये, दुधाच्या म्हशी, बाकड म्हशी आणि लावण म्हशी येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बघू शकता चांगल्या चांगल्या म्हशी असतात मित्रांनो तबेल्यावरच्या, खात्रीशीर आपल्याला भेटून जातील येथील छावणी संभाजीनगर म्हैस बाजारात. पाहू शकता मित्रांनो, येथे वगारीसुद्धा मोठ्या प्रमाणात काही प्रमाणात येत असतात आणि सध्या भाव खूप चालू आहे मित्रांनो वगारींचे पण. तर मित्रांनो, आपण बघू शकता ह्या साईडला सर्व दुधाच्या म्हशी असतात मित्रांनो, सर्व गुजरातवरून आलेल्या असतात मित्रांनो. पाहू शकता मित्रांनो आपण, या सर्व म्हशी गुजरातून आलेल्या असतात मित्रांनो. या सर्व दुधाच्या म्हशी पंधरा, सोळा, अठरा, वीस लिटर दुधाच्या म्हशी मित्रांनो. एक वीस, एक तीस, एक पन्नास, एक ऐंशी, दोन लाख अशा किमती असतात मित्रांनो या म्हशीच्या. हे सर्व व्यापाऱ्यांच्या म्हशी असतात मित्रांनो. पूर्ण गाडी गुजरातवरून आलेली असते. तर मित्रांनो, आपण पाहू शकता सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो. काही प्रमाणात शेतकरी सुद्धा आणत असतात, पण मोठ्या प्रमाणात व्यापारीच असतात मित्रांनो. आपण येऊन एकदा खात्री करून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तसेच आपल्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत हे चॅनल पोचवा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला घरबसल्या मि-, मिळत राहील. धन्यवाद मित्रांनो.